तुम्हाला एक उदाहरण देते आईच दूध आटल तेव्हा चालू केली दुधाची बाटली शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली माध्यमिक शिक्षण चालू सुरू केले तेव्हा चालू केली थंड्याची बाटली उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बियरची बाटली तिने तहान नाही भागली मग चालू केली देशी बाटली ती का भरी नाही वाटली ती तिने वाटली मग चालू केली इंग्लिश बाटली इंग्लिश बाटली ती बरी वाटली पण तिने खिशाची तिजोरी अटली मग चालू केली गावटी बाटली ती बरी वाटली पण ओव्हरलोड होऊन अटडी फाटली दवाखान्यात गेलो दवाखान्यात गेलो डॉक्टरने लावली सल्ल्यांची बाटली त्या बाटलीच पण काय भागे ना, प्रांजोत मावळली आणि बॉडी घरी आणली आंबोळ घातली गुलाब पाणी आणि आतराची बाटली तिने ना हाऊस नाही फिटली मग चितेवर ठेवली रॉकेटची बाटली ती होती तिथे सगळी हाऊस फिटली विठ्ठल <laughs>